यवतमाळातील आर्णी तालुक्यातील कु-हा तळणी येथे आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचं ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. कुर्हा नगरीत आगमन होताच आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचं फटाक्याची आतिषबाजी करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच विनोद चहांदे, ग्रामपंचायत सदस्य उमेश राठोड, भाजपा कार्यकर्ते विजय राठोड, सरपंच संघटनेचे रमेश चव्हाण, पहूरचे सरपंच गुड्डू देटे, गजानन शेंडे, पंकज राठोड, अजय राठोड, विलास गावनार, उत्तमराव नाईक, वैभव हालवी यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते हे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या पिकावर आधारित प्रक्रिया उद्योग निर्माण करून बेरोजगार युवकांना हाताला काम देण्याचा आपला संकल्प असल्याचं आमदार प्राध्यापक राजू तोडसाम म्हणाले. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम हे Gtv news marathi सोबत बोलत होते. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.
मी माझा जाहीरनामा प्रसिद्ध केला या निवडणुकीला, माझा वैयक्तिक जाहीरनामा आणि पक्षाचा सुद्धा जाहीरनामा. पक्षाचा जाहीरनामा पक्षाच्या वतीने पूर्ण नेण्यासाठी पक्ष आणि सरकार पूर्ण पूर्णपणे प्रयत्न करणार. आणि माझा जो वैयक्तिक जाहीरनामा आहे त्या वैयक्तिक जाहीरनाम्यामध्ये मी टाकलेला आहे की या भागामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये काही नाही काही म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकावर आधारित एखादे प्रक्रिया उद्योग या ठिकाणी निर्माण करून इथल्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि तो संकल्प मी केलेला आहे. आता नुकतीच आपली विधानसभा निवडणूक झालेली आहे, आमची शपथविधीसुद्धा व्हायची आहे. दोन तारखेला शपथविधी झाल्यानंतर लगेच आठ दहा दिवसामध्ये मी माझी बैठक लावणार तालुकास्तरीय. त्या तालुकास्तरीय बैठकीमध्ये सिंचनाचे अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी, सगळ्याच प्रकारच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन रीतसर नियोजनबद्धरित्या ज्या काही समस्या असतील त्याचे निराकरण करण्याचा प्रयत्न करू.
आपण मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहेत का?
मी कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा आणि तुमचा जनसेवक आहे, त्याच्यामुळे मी त्यासाठी कुठल्याच प्रकारची लॉबिंग किंवा प्रयत्न करत नाही. पार्टीने जबाबदारी दिली तर ती स्वीकारणार.